नमस्कार शेतकरी बंधू, आपण आलेलो आहोत पार्श्व जेनेटिक्स इंडिया या कंपनीच्या innoveg 108 या वाहनाच्या प्लॉटवरती. शेतकऱ्याचं नाव आहे विनोद साखरे. त्यांच्याच तोंडून आपण ऐकू की कुठलं वाण पेरलं होतं आणि त्याचं germination कसं वाटलं. हेच बॅग पेरली होती का काका? innoveg 108च पेरले ना? इथंच पेरलात का? germination कसं आहे? एकदम उत्तम आहे. तर आपल्या शेतकरी बंधूंना हेच सांगायचं होतं की जर्मिनेशनच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहेत ना? 100% germination झालेलं आहे. आता तुमचं नाव काय? गाव? तालुका औसा, जिल्हा लातूर. कोणतं शिवार? वांगजेवाडी शिवार. तर आपण सर्वजण बघू शकता की germination 100% झालेलं आहे. सगळं पीक तासोतास दिसत आहे. किती तारखेला पेरणी केलेली होती? 7 जून. 7 जूनला पेरणी केलेली आहे. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.